यवतमाळमध्ये अनेक ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत अजूनही तो पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये नांदेडचा उत्तरेकडील भागांचा आणि हिंगोलीचा मोजक्या ठिकाणचा समावेश राहणार आहे. पण उद्या 9 सप्टेंबरपासून 9 सप्टेंबरच्या दुपारनंतर काही ठिकाणी पुन्हा स्थानिक वातावरणाचा अलर्ट आहे. त्या संदर्भात आपण मागे सुद्धा पूर्वकल्पना दिलेली होती. या भागामध्ये पावसाचा जो काही जोर आहे तो विजांच्या कडकडाटासह त्यात चंद्रपूर, नागपूर, अकोल्याचा तुरळक भाग हा समावेश आहे. पण एकंदरीत चित्र जर आपण पाहिलंय मान्सूनच्या संदर्भातलं, आता रिटर्निंग मान्सून लवकरच महाराष्ट्रामधनं विड्रॉल व्हायला सुरुवात होते. पण MP कडनं येणारा हा कमी दाब महाराष्ट्राला वेळेआधीच काही भागांना धुवाधार बरसणार आहे. तर त्या संदर्भात थोडं स्पष्ट बोलूया. येणाऱ्या 10 तारखेला आणि 9 तारखेला चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नांदेड, वर्धा या भागांचा समावेश आहे. 2 दिवस नांदेड, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट ते अकोल्याच्या अनेक भागांना, तर त्याचबरोबर 10 तारीख जी आहे ती सोलापूर, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस प्रभावी ठरणारी आहे. यामध्ये परभणीपेक्षाही माजलगाव पट्ट्यांना आणि नांदेड पट्ट्यांना काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पण विजांच्या कडकडाटाचा राहू शकतो, ही तुम्हाला मागे सुद्धा पूर्वकल्पना दिलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा 10 तारखेला काही ठिकाणी पूर्व भागांना पाऊस हा विशेष वाढणार आहे, पण 10 तारखेची व्याप्ती जास्त काही नाहीये. आता एक्झॅक्टली आपण परतीच्या पावसाबद्दल बोलूयात. परतीच्या पावसाची जी काही तारीख आहे पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला 16, 15, 16 सप्टेंबर अशी आहे. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पावसाचा प्रभाव वाढवणारी जी काही तारीख असेल ती 13 आणि 14 आहे. मग आता 13 तारखेचं चित्र आपण पहिले पाहिलं तर कोणत्या भागामध्ये पहिला पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये आगमन करेल तो आहे धुळ्याचा भाग. धुळे विदर्भातला अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर तसा संपूर्ण विदर्भ त्याच्यामध्ये येतोय. पाऊस जरी भाग बदलत पद्धतीने असला पण व्याप्तीचा विषय 70-80% ह्या जातोय. गरमीची लेवल, धुई, धुके, आता सकाळपासून तुम्हाला पानधुई पाहायला मिळते, तर त्या काळामध्ये दिवसभर अंधुक अंधुक वातावरण, धुईचं वातावरण जे तुम्ही परतीच्या पावसात दरवर्षी अनुभवता, नुसते अंधुक वातावरण, दिवसभर धुई आणि त्यामध्ये ढगांची गर्दी व्हायला वेळ लागत नाही आणि हा पाऊस आल्याला सुद्धा मेळ लागत नाही, तो हा परतीचा पाऊस आहे. तर त्याची पूर्वकल्पना तुम्हाला मी अगोदर सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर अशी परिस्थिती कोणत्या भागामध्ये कधी येऊ शकते हे देखील पहा. खानदेशच्या जवळपास बऱ्याच भागांमध्ये 14ला आणि 15ला याची परिस्थिती पाहायला मिळते. 13 तारखेला सुरुवात करेल. 15 आणि 16चा जो काही पाऊस असेल, सॉरी 14चा जो काही पाऊस असेल तो अहिल्यानगर, 13 तारखेला सुद्धा अहिल्यानगरमध्ये प्रस्थान करतोय. छत्रपती संभाजीनगरला सुद्धा आगमन करतोय. त्याचबरोबर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जालना असेल, बुलढाणा असेल, उत्तरेकडील भाग, त्यानंतर हिंगोली, नांदेडचा पट्टा असेल, लातूर, परभणी, बीड ह्या जिल्ह्यांचा सह तुळजापूरपर्यंतची मजल आहे.
त्यानंतर 13 तारखेच्या पावसामध्ये जास्त काही अलर्ट बिलर्ट जे काही राहणार आहे ते नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, हिंगणघाट, गोंदियापासून ते गडचिरोलीपर्यंत सर्वाधिक जास्त पावसाची नोंद होणार आहे. एकंदरीत याच्यामध्ये सर्वाधिक जास्त नुकसान जर आपल्याला पाहायला दिसतंय ते आपल्या ह्या परिसरातलं, म्हणजे जेणेकरून आपण पूर्व विदर्भाचा समावेश करतो चंद्रपूर, गोंदिया या भागाचं सर्वाधिक जास्त नुकसान होण्याचा अंदाज या काळात आहे, कारण की यांना आता विश्रांती राहणार नाहीये. त्यानंतर परिस्थिती 14 तारखेची जर आपण पाहिलं तर पुणे जिल्हा 14 तारीख 15 तारीख त्यांना दिली होती, पण एक दिवस अगोदरच तिथे रेलचेल वाढणार आहे. पण त्यांना तरी सुद्धा सांगण्यात येते की राहिल्या सायलेल्या भागांना 15 तारखेपासून रिटर्निंग मान्सूनचा प्रभाव वाढतोय. पुण्याच्या अनेक भागामध्ये ह्या काळामध्ये 14 तारखेला म्हणावा असा पाऊस नाहीये, पण 15 पासून इथल्या भागामध्ये पाणी साचेल, पाणी साचण्यासारखं कंडिशन ह्या भागामध्ये व्हायला सुरुवात होईल. पाऊस सर्वाधिक जास्त आणि सर्वाधिक मोठा मेघगर्जनेचा, विजांच्या कडकडाटाचा तो प्रचिती पाहायला मिळणार आहे 18 आणि 19ला या भागामध्ये पुण्यामध्ये. पण त्यापेक्षाही सर्वाधिक जास्त लवकर आणि प्रभाव जास्त पाडणारी जी काही कंडिशन असेल ती मराठवाडा आणि विदर्भामध्ये. मग ह्याच भागामध्ये पुन्हा जर पाऊस येत असेल तर आमच्या पश्चिम महाराष्ट्राचं खानदेशचं कसं आहे, तर काळजी करू नका. रिटर्निंग मान्सून जो आहे तो वारे शांत, गरमीची लेवल वाढवणारा, आभाळ आल्याला सुद्धा मेळ लागत नाही अशा प्रकारचा पाऊस हा आहे. त्यामुळे आपल्याला 15 ते 16 17 तारखेपर्यंत अनेक भागांची व्याप्ती तो पूर्ण करेल. पण पाऊस तुम्हाला 13 आणि 14लाच ऍक्टिव्ह होऊन जाईल. ऍक्टिव्ह झाल्या झाल्या 3 दिवस तो सर्वदूर भाग बरसणार नाहीये. ही कंडिशन पश्चिम महाराष्ट्राची आणि खानदेशची आहे. पण ऍक्टिव्ह झाल्याबरोबरच मराठवाडा आणि विदर्भ 2च दिवसात व्यापून टाकणार आहे, 14ला आणि 15ला. तर ही अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या वातावरणाची आहे. चला आता विजांचा धोका कुठे राहू शकतो आणि कोणत्या तारखेला राहू शकतो हे देखील पाहूया. 14 तारखेला खामगाव, मलकापूर, शेगाव, बाळापूर, पातूर, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावतीचे अनेक भाग. त्यानंतर थोडाफार फटका किंवा जास्त प्रमाणात फटका जरी म्हटलं तर याच्यामध्ये नांदेड वगैरे भागांमध्ये सुद्धा आहे. तर आता जवळपास आपण कमेंट घ्यायला सुरुवात करूयात. आणि विषय असा आहे की अहिल्यानगरचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याचा आता वेळ जवळ आले आहे. 15 आणि 16 पासून इथे मुसळधार पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, इतके दिवस तुम्ही थांबलात, आता 7-8 दिवस थांबा. 19 आणि 20 पर्यंत आपल्या भागातली व्याप्ती ही संपुष्टात येईल. ज्याच्या भरोश्यावर तुम्हाला मी परतीचा पावसाचा प्रवास सांगितला होता तो वेळ आता लांब नाहीये. आणि एक प्रश्न आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, हा राहील किती दिवस? मित्रांनो हा येणार आहे, यायचा अजून 8 दिवस बाकी आहे. आल्याच्या नंतर तो जाईल किती हे 2 दिवसात समजेल आपल्याला. पण याच्यामध्ये एवढं खात्री आहे की सप्टेंबर महिना शेवटपर्यंत राज्यामध्ये 2 टप्प्यात का होईना अजून पाऊस आहे. एकंदरीत चित्र जर आपण पाहिलं थोडं मराठवाड्याचं आणि विदर्भाचं थोडं नुकसानीकडे देखील वळू शकतो, कारण की याच्यामध्ये वारं, काहूर असे प्रकार देखील पाहायला मिळतात. एकेकाची कमेंट घेऊयात आता. जाफराबाद देऊळगाव राजा 13 तारीख सांगितली तुम्हाला, 13-14. आणि आजही समजा आज उद्या सुद्धा स्थानिक वातावरणाचा आहे, तो 1-2 ठिकाणी 1-2 गावाला होत राहील. अरे भाऊ खवले सर, आपल्या भागात जिल्हा कोणता, तालुका कोणता कळवा, त्यानुसार आपल्याला ते सांगता येईल. कोकणात कधी? कोकणामध्ये 13 तारीख देतो मी तुम्हाला.
पण कोकणात 13 तारखेला तुरळकच ठिकाणी असेल. तुमच्या भागात 14 आणि 15 कोकणाच्या अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात होईल. 15 तारीख मात्र तुमच्या भागामध्ये बऱ्यापैकी आहे, मुसळधार म्हणा, जोरदार म्हणा, अशा प्रकारचं आहे. नंदुरबारचं चित्र सांगायचं झालं, नंदुरबारला मात्र 15 तारखेपर्यंत वारे जास्त असल्यामुळे या काळामध्ये 16 तारखेपर्यंत पाऊस स्थिर नाहीये. नक्कीच गण्या पागवाले म्हणून नावाने तुमचा हा आयडिया आहे. तर सोयाबीन काढायला तर 7-8 दिवस थांबावंच लागणार आहे. परभणीला ह्या 2 दिवसात सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे 10 तारखेपर्यंत आणि 13-14ला तर पाणी आहेच. चला आणखीन कोणाच्या कमेंट्स. नाशिक सिन्नर पट्टा तुम्हाला 15 तारीख दिलेलीच बरे, कारण की 1-2 दिवस अगोदर तुमच्याकडे प्रभाव टाकणार आहे, पण सर्वदूरची व्याप्ती नाहीये. 15-16ला तुम्हाला नक्की बऱ्याच ठिकाणी पाणी होऊन जाईल. पंढरपूरसाठी 16 तारीख आहे, 15 आणि 16, 13 आणि 14ला स्थानिक वातावरणासारखा मोजक्या ठिकाणी होईल. माजलगावला 13-14 आहे. प्रल्हाद गाडवे सर. पूर्व विदर्भ आणि मराठवाडा मात्र सर्वदूर व्याप्ती ही 14 पासूनच सुरुवात होणार आहे, 13ला आगमन करतोय. मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या मुळावरतीच म्हणायचा हा पाऊस, कारण की नुकसानकारक वाऱ्याच्या प्रवाहाचा हा पाऊस असणार आहे. चला आणखीन कोणाचे कमेंट्स घ्यायचे आहेत? नितीन महामुनी सर, जय शिवराय. माजलगावला सांगितलंय नितीन महामुनी सर, या 2 दिवसात तुमच्याकडे स्थानिक वातावरणाचा आहे आणि 13-14 पासून सगळीकडे पाऊस व्हायला सुरुवात होईल. याच्यामध्ये वारं, काहूर आणि विजांचा धोका जास्त आहे. लाईव्हला आपण आदल्या दिवशी सांगू कुठे विजा पडण्याची भीती आहे. ठीक आहे. आता उद्या सुद्धा काही ठिकाणी विजा पडणार आहे, म्हणजे उद्याच्या 9 तारखेला आणि 10 तारखेला तो भाग बघा. नागपूरचे तुरळक भाग आहेत आणि परवा म्हणजे 10 तारखेला बघा हिंगणघाट परिसर आहे, अशा 2-3 भागांना आहे. 10 तारखेचा पाऊस सांगली सोलापूरच्या मोजक्या भागात होईल बरं का. सांगली, सोलापूर, बीड, मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी त्याच्या सरी कोसळायला सुरुवात होईल, कारण की गरमीची लेवल वाढलेली आहे. स्थानिक वातावरणाचे ढग तयार होण्यासाठी हे वातावरण पोषक राहू शकतं. चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा या भागांना मात्र रोज आता इथून पुढे पाऊस असणार आहे. सोनपेठला 10 तारखेला तुरळक ठिकाणी होईल, पण 13 आणि 14ला कन्फर्म पाऊस आहे. अंबाजोगाई सुद्धा. चला काहीच्या कमेंट नसेल घ्यायच्या तर आपण कायमचा निघून कधी जाईल गजानन मोरे सर म्हणतात. कायमचा सध्या तरी बघितलं आपण चित्र तर ऑक्टोबर महिन्याशिवाय नाहीये. ऑक्टोबर महिन्यात सुद्धा काही ठिकाणी लो प्रेशरचे स्थानिक वातावरणाचे हे पाऊस होणार आहेत, त्याबद्दलही आपण स्पष्ट मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. अहिल्यानगर, दत्तात्रय कदम आपल्या भागामध्ये सुद्धा पाऊस हा 13 तारखेला थोडा आगमन करतोय, 10 तारखेला तुरळक ठिकाणी आगमन करतोय म्हणजे परवाच्या दिवशी, आणि 14-15 मात्र बऱ्याच ठिकाणी तो आगमन करतोय. या काळामध्ये पश्चिम साईड जी आहे थोडी वारे असल्यामुळे तिकडे थोडा कमी अधिक प्रमाणात पडायला सुरुवात करेल, पण ह्या टप्प्यामध्ये मात्र तुमच्या भागामधला बराचसा भाग तो कव्हर करून घेणार आहे, म्हणजे बराचसा म्हणण्यापेक्षा सर्वच भाग त्यामध्ये होऊन जाईल, कारण की हा परतीचा पाऊस आहे. याच्यामध्ये अनेक ठिकाणी गरमी लेवल सगळी वाढून हा पाऊस जोरदार पडणार आहे.
निलंगा परिसरामध्ये बघायला गेलं तर 10 तारखेला सुद्धा काही ठिकाणी आहे. आणि आपल्या परिसरामध्ये परत आपल्या भागांना तारीख देतो मी. 12 तारखेला तुरळक ठिकाणी आहे निलंगा. 13 तारखेला सर्वदूर पाऊस होईल तुमच्या निलंग्यामध्ये, नांदेड सगळे भागामध्ये. नांदगाव, नाशिक 15, 16 ह्यासाठी देतोय, त्याच्या अगोदरच तुम्हाला सुरुवात होणार आहे. पण तुमचे काही असे भाग आहेत त्यांना पहिले 2 दिवस घेतच नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही 15, 16, 17 असे बाहेरमध्ये <clears throat> धरून चालायचे तुम्ही 15, 16. माऊली डोंगरे, आपल्या भागातली परिस्थिती ही काही ठिकाणी जसे की आपण सांगितले बाजीमुरत परिसर, ठीक आहे, 13ला कन्फर्म पाऊस आहे, त्या अगोदर तुरळक ठिकाणी होत राहील.